स्वतःची किंमत कशी वाढवावी? अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाही. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणे चुकीचे आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वत्वावर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे असे होते. तसेच आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी, कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल तर असं अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे की अतिशय चुकीचं आहे. तसेच आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नसतो. हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.